ऐन loksabha निवडणुकीत केंद्रानं कांद्यावरील निर्यात बंदी उठवली. चाळीस टक्के शुल्क लावून करता येणार कांद्याची निर्यात. शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना मोठा दिलासा. कोकणात आज पुन्हा प्रचार सभांचा धडाका. महायुतीचे उमेदवार नारायण राणेंच्या प्रचारासाठी राज ठाकरेंची सभा. मुख्यमंत्री शिंदेही राहणार उपस्थित. तर विनायक राऊतांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे सावंतवाडीत. आडवा आलास की गाडून टाकणार, कणकवलीच्या सभेत ठाकरेंचं राणेंना आव्हान. तर नकली म्हणणारी बेअकली जनता पार्टी असं म्हणत मोदी आणि शहांवरही निशाणा. उदयनराजे भोसलेंच्या प्रचारासाठी दोन्ही उपमुख्यमंत्री प्रचाराच्या मैदानात. देवेंद्र फडणवीसांची साताऱ्यात तर अजित पवारांची वाईत सभा. बीड loksabha मतदारसंघात आज पंकजा मुंडे करणार दौरा. तर महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणेंच्या प्रचारासाठी शरद पवार मैदानात. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आज बारामती दौरा. सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी घेणार चार सभा. अजित पवार कुणावर निशाणा साधणार याकडे लक्ष. देशभर गाजलेल्या रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाची फाईल बंद आणि यानंतर वेमुलाचे कुटुंबीय राहुल गांधी आणि तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांची घेणार भेट. राज्यात आज उद्या उकाडा वाढण्याचा हवामान खात्याचा अंदाज. तर मुंबईसह उपनगरांमध्ये उष्णतेच्या झळा. उन्हात जाताना काळजी घ्या, पुढारी न्यूजकडून आवाहन.